नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Homemaker ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण परफेक्ट असा मेदूवडा बनवणार आहोत, एकदम परफेक्ट आणि खूप सोप्या पद्धतीने, अगदी कुणीही बनवू शकेल असा हा मेदूवडा आहे. तर चला तर मग पाहूयात. त्यासाठी इथं मी उडीद डाळ घेतली आहे. इथं सालं नसलेली उडीद डाळ घ्यायची आपल्याला. इथे मी दोन वाटी उडीद डाळ घेतली आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता, कमी जास्त. ही डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुवायची आहे, भरपूर अशी चोळून धुवायची, जेणेकरून त्यातलं सर्व जे पांढरं पाणी असतं बघा तुम्ही असं निघून जाईल. दोन ते तीन पाण्याने याला मी धुवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण दुसरं स्वच्छ पाणी घातलं आहे आणि याला आपण दोन ते अडीच तास भिजत घालणार आहोत. जर तुम्हाला लवकर करायची असेल तर तुम्ही अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत घालू शकता, छान भिजते. या ठिकाणी बघा मी दोन अडीच तास पाण्यामध्ये ही डाळ भिजत घातली होती, छान भिजली आपली डाळ. आता ही डाळ आपण बारीक करून घेऊयात मिक्सरला. डाळ बारीक करताना हे लक्षात ठेवा की डाळ छोट्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायची, जेणेकरून पटकन बारीक होते. एकदम कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ही डाळ बारीक करायची आहे. बघा इथं मी अंदाजे तीन ते चार चमचेच पाणी घेतले डाळ बारीक करायला. जी आपण डाळ भिजवली होती त्याच डाळीचं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. खूप कमी पाणी घालायचं, जर पाणी न घालता बारीक झाली तर चांगली गोष्ट आहे, पण थोडंसं पाणी घालावंच लागतं, त्याशिवाय डाळ बारीक होत नाही. अशा पद्धतीने मी सर्व डाळ बारीक करून घेतली आहे. शेवटची थोडीशी डाळ राहिली होती, त्यामध्ये मी आता आल्याचे तुकडे घेतलेत, थोडासा लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे घालायचे आपल्याला. आणि आपल्याला परत हे मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचे अशा पद्धतीने. छान असं याला आता आपण फेटून घेणार आहोत हाताने. ही जी स्टेप आहे बिलकुल स्किप करायची नाही, कारण जितकं तुम्ही पीठ फेटाल तितके तुमचे मेदूवडे छान फुगतात. मस्त असं पीठ कसं व्यवस्थित फेटलं आहे याची ट्रिक तुम्हाला दाखवते मी. एका वाटीमध्ये आपण पाणी घेणार आहोत आणि थोडंसं पीठ आपल्याला त्या पाण्यामध्ये घालायचं. बघा आपलं पीठ कसं वरती एकदम पोहतंय, बुडत नाहीये, म्हणजे समजायचं की पीठ छान आपलं फेटून तयार आहे. याला आपण आता एक दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत बाजूला. दहा मिनटं झाल्यानंतर इथे मी आता ओलं खोबरं बारीक चिरून घेतलं आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. कोथिंबीर थोडीशी बारीक चिरून घेतली आहे, छोटा चमचा जिरे घेतलं आहे थोडं, ते घालायचे आपल्याला यामध्ये आता. आणि बारीक चिरून कढीपत्ता घेतलेला आहे, तोही घालून घ्यायचा आहे. छान असा फ्लेवर येतो कढीपत्ता घातला की. यामध्ये चिमूटभर हिंग घालायचे थोडंसं, बघा मी एकदम चिमूटभर घातलं आहे, खूप जास्तही नाही घालायचं.
चवीनुसार मीठ घालायचं. चव बघून तुम्ही मीठ घाला कमी जास्त नंतर, खूप जास्तही एकदम नाही घालायचं. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं. मीठ घातलं की पाणी सुटतं पिठाला, त्यामुळं अगोदर मीठ नाही घालायचं कधीच, तर पीठ आपलं खूप पातळ होतं. इथे तरीही थोडंसं माझं पीठ पातळ झालेलं आहे. तर थोडंसं पीठ पातळ झालं की यामध्ये आपण थोडंसं एक दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. खूप जास्तही नाही घालायचं, दोन चमचे घालायचे फक्त. म्हणजे आपलं पीठ थोडंसं घट्ट होतं आणि व्यवस्थित आपल्याला वडेही बनवता येतात आणि वडे एकदम वरून कुरकुरीतही होतात थोडंसं तांदळाचं पीठ घातलं की. गॅसवरती कढई ठेवली आहे मी, त्यामध्ये तेल घातले गरम करायला. तेलही छान गरम झालं आहे. इथे मी चहाची गाळण घेतलेली आहे, ती एक थोडीशी आपण आता पाण्यामध्ये डीप करून घ्यायची आहे. बघा मी दाखवलं होतं तुम्हाला. आणि अशा पद्धतीने हाताला पाणी लावून आपण चहाच्या गाळणीवरती वडे करून घेतोय असे मेदूवडे. एकदम सोपी पद्धत आहे. जर तुम्ही हाताने करत असाल तर बऱ्याचदा तेल आपल्याला उडतं आपल्या अंगावरती किंवा भाजू शकतं, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने वडे करून बघा. बघा किती सोपी पद्धत दाखवली आहे मी. गाळणीला आपल्या थोडंसं पाणी लावायचं, हाताला पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मेदूवडे आपण गाळणीवरती करून घेतोय. छोटंसं होल करून घ्यायचं नंतर. पण हे लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही गाळण घेता त्यावेळेस प्लास्टिकची नाही घ्यायची, स्टीलचीच गाळण वापरायची. बघा अशा पद्धतीने आपण आता मेदूवडे तयार केलेले आहेत. अगदी बॅचलर मुलंसुद्धा असे वडे बनवू शकतात, इतकी सोपी पद्धत आहे. बिलकुल तेल भाजायचं किंवा तेल अंगावरती उडायचा प्रश्न नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. मस्त असे आपल्याला हे आता तळून घ्यायचे आहेत एकसारखे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आपल्याला छान असे एकसारखे मेदूवडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वडा तळताना तेल व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. तेल जर गरम नसेल तर आपला वडा खाली चिटकतो, त्यामुळे तेल छान गरम झालं व्यवस्थित तेव्हाच वडे सोडायचे तेलामध्ये. म्हणजे बघा तुम्ही अशा पद्धतीने एकदम परफेक्ट असे आपले वडे तयार होतात मस्त असे.
एकदम परफेक्ट असा आपला मेदूवडा तयार झालेला आहे. कमीत कमी वेळामध्ये बघा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत, तीही अगदी एका मिनिटामध्ये तयार होते. इथे ओलं खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे आणि हिरवी मिरची घेतली आहे थोडीशी, गरजेनुसार घ्यायची आहे. यामध्ये एक वाटी दही घालायचे आपल्याला, साखर घालायचे दोन ते तीन चमचे, तुम्हाला कितपत गोड आवडते तेवढी साखर घालायची. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि थोडं पाणी घालून आपण हे आता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. एकदम बारीक करून घ्यायचं आहे. इथे एका बाजूला छोट्याशा कढईमध्ये तेल घातलं आहे, मोहरी घालायची थोडीशी, जिरे घालायचे थोडे आणि कढीपत्ता, थोडंसं हिंग घातलं आहे बघा मी. आणि मस्त असं जे आपण आता बारीक करून घेतलेली होती चटणी त्यामध्ये याचा तडका द्यायचा आहे. अशा पद्धतीने मस्त अशी आपली चटणी तयार झाली आहे मेंदूवड्यासोबत खाण्यासाठी. तर मस्त असे वडे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.